नमस्कार, ABnine TV Marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. प्रत्येक व्यक्ती हा कोणत्या ना कोणत्या कलेमध्ये पारंगत असतो, त्या त्या गोष्टीत उत्कृष्ट काम करत असतो. परंतु ती कला पारंगत करण्यासाठी, त्या कलेत उत्तम होण्यासाठी त्या व्यक्तीला अथक परिश्रम घ्यावे लागतात. उत्कृष्ट असा दांडगा असा अभ्यास करावा लागतो, त्यानंतरच तो व्यक्ती त्या कलेमध्ये पारंगत होत असतो. आज आपण अशाच एका व्यक्तीला भेटणार आहोत जे गायक संगीतकार आहेत, असे अभिजित राणे यांच्याशी आज आपण खास बातचीत करणार आहोत.
नमस्कार.
सर, प्रत्येक व्यक्तीमध्ये कोणती ना कोणती तरी कला दडलेली असते. मग तुम्हाला हे कधी कळलं की तुमच्यामध्ये संगीतकार, गायक होण्याची कला आहे?
सर्वात पहिलं आपण म्हणू शकतो की देवाने मला लहानपणापासूनच म्हणजे आवाज दिला होता, पण तो मला फार उशिरा समजलं मला की माझ्याकडे गाण्याची कला आहे म्हणून ते. पण लहानपणात जसं आपण असं गुणगुणतो तसं कधीतरी कुठेतरी आईबाबांनी ऐकलं होतं माझा आवाज आणि ते म्हणायचे की छान आहे याचा आवाज, चांगला गोड आहे कानाला. पण त्यांनाही असं कधी वाटलं नाही की आपल्या पाल्याला आपण गाण्याचं शिक्षण द्यावं, कारण त्या काळात तेवढं असं, आता माझ्या लहानपणात म्हणायचं झालं तर जवळजवळ आता मी 51 वर्षाचा, पण त्या वेळेला म्हणजे सुरुवातीला जेव्हा असं माझ्या असं कधीच कोणाला वाटलं नाही की ह्याला आपण गाण्याचं शिक्षण द्यावं. तसं वातावरण आमच्याकडे त्यावेळेला नव्हतं. हळूहळू जसं माझं गाणं डेव्हलप होत गेलं त्याच्यातनं मग आईबाबांना वाटायला लागलं आणि माझ्या गुरु म्हणजे नशिबाने देवाच्या कृपेने मला चांगले गुरु मिळाले. ते माझ्या शाळेतल्या बाईंनी मला सपोर्ट केला की तुझ्याकडे ही गाण्याची कला आहे, तर तुला मी माझ्या ओळखीच्या एक गाण्याच्या बाई आहेत त्यांच्याकडे मी पाठवते, तर तू जाशील का, आवडीने करशील का? तर मी म्हटलं की आवडेलच, कारण मला आवडेल म्हणजे शिकायला नक्कीच आवडेल असं. अशा प्रमाणे सुरू झालं माझं गाणं. आणि मग नंतर हळूहळू स्पर्धामधनं भाग घेत राहिलो. काही ठिकाणी मला बक्षिसं मिळाली, काही ठिकाणी मिळालं नाही. पण नशिबाने आई वडिलांनी आणि माझ्या गुरूंनी पण मला असं त्यांची शिकवण होती आणि आहे अजूनही आईची, की ते सांगायचे मला की जिथे तुला बक्षीस मिळालं आहे तिथे तुझी मेहनत आणि नशीब ते तुझ्या कामी आलं, पण जिथे तुला मिळालं नाही आहे बक्षीस किंवा काही म्हणजे तर तेव्हा तुझी मेहनत कमी पडलेली आहे, तर तू प्रत्येक वेळेला तुझी मेहनत चांगलीच ठेवायचीस, कारण जेणेकरून तुलाच त्याचा फायदा होत राहणार. आणि अशामुळे हळूहळू मी असं गाणं शिकत गेलो, गात राहिलो. आणि अशाच कॉम्पिटिशनमधनं भाग घेता घेता मला माझे गुरु म्हणजे ज्येष्ठ संगीतकार श्रीनिवास खळे आणि ज्येष्ठ संगीतकार यशवंत देव आणि माझे क्लासिकलमधले यशवंत शिवानंद पाटील सर, असे सगळे दिग्गज कलाकार गुरु मला मिळाले. त्यांच्याकडनं मी त्यांचं गाणं ऐकत, त्यांची गाणी शिकत मला असं त्यांचं ज्ञान थोडं थोडं जे काही होतं आहे ते मी करत राहिलो आहे, म्हणजे करतो आहे असं. तर अशी ती सुरुवात झाली माझी. आणि मग कुठेतरी त्यांची गाणी ऐकून किंवा आम्ही कार्यक्रमात जेव्हा नवनवीन गाणी गायचो, नवीन अल्बम कुठले रिलीज झाले असतील तर त्यातली गाणी बसून आम्ही ती सादर करायचो. तर त्यातनं आम्हाला लोकांचा रिस्पॉन्स पण मिळायचा की अरे नवीन गाणं आहे पण खूप छान सादर केलं आहेस. तर कुठेतरी असं कानावर किंवा मनावर माझ्या ते संस्कार होत गेले की ही नवीन गाणी कशी घडत असतील, त्यांनी काय केलं असेल. आता कंपोजिशन असं आपल्याला त्याचं काय म्हणतात त्याला मापदंड देता येणार नाही की कसं केल्याने कंपोज होतं. ते मुळात तुमच्या आत ते गुणधर्म असायला पाहिजेत. तर असं ते करत करत ऐकत ऐकत कुठेतरी मनाला वाटायला लागलं की आपण पण काहीतरी करून प्रयत्न करून बघावा. ते चांगलं असेल वाईट असेल ते आपल्याला गुरु लोक ऐकून सांगतीलच की काय होतंय. आणि अशा पद्धतीने माझं गाण्याचं शिक्षण सुरू झालं आणि आता अजूनही रियाज करतोय मी, असं आहे.
सर, तुम्ही आत्तापर्यंत किती गाणी कंपोज केली आहेत आणि तुम्ही कंपोज केलेल्या गाण्यामध्ये तुमच्यासोबत असणारे गीतकार कोण कोण होते?
आता किती गाणी ही जवळजवळ आकडेवारी असं मला सांगता नाही येणार, पण जवळजवळ 600-700 गाणी, कारण एका अल्बममध्ये साधारण 8 गाणी असतात. तर हळूहळू पुढे नंतर कधीतरी 10 गाणी, 12 गाणी असे वेगवेगळे, आणि आत्तापर्यंत मी 27 अल्बम केलेत, तर 600-700पर्यंत झाले असतील. मी मोजलेली नाही आहेत गाणी किती. आणि अजूनही कसं की नवीन गाणी जी जोपर्यंत अनरेकॉर्डेड गाणी आहेत ती पण बरीच माझ्याकडे आहेत. म्हणजे बँकसारखं आम्हाला बनवावं लागतं, कधी कुठे कोणाला लागलं गरज, म्हणजे नवोदित गायक असेल किंवा नवीन कवी असेल, त्याची गाणी आम्हाला कधी वाटलं की ते शब्द चांगले आहेत तर आपण ह्याला चाल लावून बघावं कसं चांगलं आहे. आणि अशा पद्धतीने अशी बरीच गाणी केलेली आहेत. पहिल्या अल्बमला म्हणजे मी पहिला अल्बम केला ते गीतकार मोठे म्हणजे महाराष्ट्र भूषण मंगेश पाडगावकर त्यांच्या कवितांचा अल्बम केलेला. त्याच्यात उत्तरा केळकर होत्या ज्येष्ठ गायिका, आणि मृदुला दाढे जोशी, सुचित्रा भागवत, माधव भागवत, भगवंत नार्वेकर, स्वतः मी पण होतो. संगीता चितळे जी सारेगमपची महागायिका झाली नंतर, असा तो पहिला अल्बम होता. त्याच्यात नंतर मग पुढे मला जी स्वतःहून चालून आलेली कामं जी आहेत त्याच्यात सुरेश वाडकर, नंतर श्रेया घोषाल माझ्याकडे पहिलं गाणं म्हणजे तिचं पहिलं सोलो गाणं ती माझ्याकडे गायलेली आहे. तर आणि त्याच्यानंतर मग असे अनेक अल्बम केले, त्याच्यात साधना सरगम आहेत, स्वप्नील बांदोडकर आहे, बेला शेंडे आहे, वैशाली सामंत आहे, वैशाली माडे आहे आणि माधुरी करमरकर. आणि आत्ता मी जो एक अल्बम करतो आहे त्याच्यामध्ये पद्मश्री पद्मजा फेणाणी जोगळेकर आहेत, राहुल देशपांडे आहेत, आर्या आंबेकर आहे, असे सगळे बरेच कलाकार गायले आहेत, शंकर महादेवन गायले आहेत आणि बाकी सगळे इतरही गायक मंडळी गायलेलेच आहेत. तसं चालू आहे सगळं.
सर, तुम्ही इतक्या वर्षात संगीत क्षेत्रात आहात, तर इतक्या वर्षातला, इतक्या दिवसांमधला कोणता असा अनुभव आहे जो आठवणीत राहणारा आहे, असा अविस्मरणीय अनुभव सांगा.
मी जेव्हा यशवंत देवांच्या शिबिरामध्ये तिथे मी शिकायचो सुरुवातीला, तर त्या शिबिरामध्ये 2 वर्ष तर मी त्यांच्याकडे शिबिरात शिकलो. पण काही कारणाने माझं तेव्हा म्हणजे माझं कॉलेज संपून मी जॉबला लागलेलो, पण त्याच्याही आधी म्हणजे मधल्या गॅपमध्ये मी कमावत नव्हतो, म्हणजे काहीच माझ्याकडे स्वतःचा पैसा असा काही नव्हता. तर सरांचं मला एकसारखं सांगणं असायचं की अरे तू सोडू नको क्लास, तू कर, तू शिक माझ्याकडे. कारण सरांना पण माझ्याकडनं खूप अपेक्षा होत्या, म्हणजे यशवंत देव सरांना. तर पण माझं असं मनातल्या मनात चाललं होतं की मी आता शिक्षण तर झालेलंच आहे, पण आता माझ्या नोकरीसाठी मी जिकडे ट्राय करतो, म्हणजे जे बघतोय ट्राय, तर तो त्याच्यासाठी मला म्हणजे आईवडिलांकडनं पैसा सुरुवातीला घेणं असं मला जरा ते थोडंसं अकवर्ड होत होतं. पण सर म्हणाले की तू त्याचं काही टेन्शन घेऊ नकोस, तुझी फी मी भरतो. आणि हे ते बोलल्यानंतर मला जे असं इतकं सरांबद्दल, म्हणजे एवढे मोठे ग्रेट आहेतच ते, पण त्यांचा माणूस म्हणून पण इतका मोठेपणा होता की त्यांनी माझ्यासारख्या एका स्टुडंटला सांगावं की तू शिक्षण संगीताचं सोडू नकोस, मी तुझी फी भरतो, तू काही टेन्शन घेऊ नको, तू ये फक्त शिकायला. हा जो क्षण होता. आणि त्यांच्याचकडे नंतर त्यांचं जेव्हा सरांचं 80वा वाढदिवस होता, त्याच्यात महाराष्ट्रभर देववाणी देवगाणी नावाची स्पर्धा जी आयोजित केली होती, त्यावेळेला मला असं एक आतनं मला एक तर सरांनी मला एवढं मोठं त्यांच्या मनात स्थान दिलं होतं की माझा हा स्टुडंट मी गमावू नये, की मला तो हवा आहे स्टुडंट. तर त्याच्यासाठी त्यांची जी आतनं जी तळमळ होती, तर त्याच्यासाठी मला असं कुठेतरी वाटत होतं की सरांची ही स्पर्धेतनं मी जर जिंकलो तर माझ्याकडनं मी सरांना एक काय म्हणता येईल, छोटंसं एक गिफ्ट देता येईल मला सरांना. तर मला सरांना ती गिफ्ट द्यावंसं वाटलं मला त्यावेळेला, की मी वेड्यासारखा त्यावेळेला रियाज करायला लागलो. म्हणजे मला एकही क्षण असा तो गमावू द्यायचा नव्हता. आणि रात्री मध्यरात्री मी असा 2-2:30ला उठून रियाजाला बसायचो. सकाळी 6-6:30 वाजेपर्यंत नुसता सा लावून बसायचो मी. आणि मग सकाळ आंघोळ बिंघोळ करून झाल्यानंतर मग मी मला जी गाणी सादर करायची आहेत ती मी ऐकायचो. म्हणजे ऐकण्याचा पण मी रियाज त्यावेळेला केला. म्हणजे तसं बरेच गाणी मी बसवली त्यावेळेला. गाणी म्हणजे सरांची जी निवडक गाणी मी चूज केली होती त्यातली गाणी मी ती ऐकायचो, बसवायचो. आणि असं करून मी त्या वेगवेगळ्या त्यांच्या त्या फेऱ्या होत्या, म्हणजे प्राथमिक फेरी, त्यातनं निवडलेले सेकंड फेरीमध्ये गेली मुलं, असं करता करता फायनलपर्यंत मी पोचलो. आणि फायनलला माझं नाव अनाऊन्स झालं. म्हणजे पुरुष गटातनं मी आलो आणि स्त्री गटातनं दुसरी सिंगर आली. आणि हे पूर्ण महाराष्ट्रभरातनं मी विजेता झालो. म्हणजे की हा जो क्षण होता की त्यासाठी मी जे काय सगळं जीव तोडून प्रॅक्टिस केली, मेहनत घेतलेली होती, ती सरांना मी म्हणजे सरांच्याच हस्ते मला नंतर बक्षीस देण्यात आलं. आणि त्यावेळेला दिग्गज संगीतकार सगळे होते, म्हणजे कल्याणजी आनंदजीमधले आनंदजीभाई होते, यशवंत देव स्वतः होतेच, श्रीनिवास खळे सर होते, नंतर पुण्यातले संगीतकार प्रभाकर जोग, असे सगळे दिग्गज मान्यवर सगळे जज होते पॅनलवरती. आणि त्यांनी मला निवडून माझं नाव सगळ्या महाराष्ट्रभर त्या साली आलं, म्हणजे लोकांसमोर आलं. आणि तो क्षण जो होता मला विजेता केलेला, तो क्षण मला अजूनही म्हणजे मी मरेपर्यंत तो विसरूच शकणार नाही. आणि जो म्हणजे पहिला क्षण माझा होता की सरांनी माझ्यासाठी जे केलेलं होतं तो एक क्षण आणि हा एक क्षण. आणि बाकी तसे प्रत्येक क्षण म्हणजे जेव्हा जेव्हा माझ्याकडे मोठे मोठे गायक मंडळी गातात, जसे सुरेश वाडकर गायले होते, देवकीताई गायल्या होत्या, पद्मजाताई गायल्या होत्या, म्हणजे ह्यांची गाणी मी ऐकत ऐकत मोठा झालो आणि ते आज माझ्याकडे गात आहेत, म्हणजे माझ्या संगीत दिग्दर्शनाखाली ते गातात.
हा एक ही म्हणजे असा न विसरणारा शंकर महादेवन, असे सगळे मोठे मोठे कलाकार मंडळी गायले आहेत, त्यामुळे तो क्षण मी कधीच विसरू शकत नाही म्हणजे असं.
सर, सुरेश वाडकर सरांना तर सर्वच ओळखतात, तर त्यांच्यासोबतची अशी कोणती आठवण किंवा त्यांच्याकडून कोणती गोष्ट शिकण्यासारखी आहे असं तुम्हाला वाटतं?
त्यांची गाणी तर ऐकत ऐकत मी लहानाचा मोठा झालो आणि जेव्हा मी त्यांना अप्रोच झालो की माझं हे हे गाणं जे एक आहे ते तुम्ही गाणी गावी, तर स्टुडिओतलं म्हणजे त्या ज्या रेकॉर्डिंगच्या वेळची मला आठवते अजून एक गोष्ट की पहिल्या अल्बमला पहिल्या गाण्याच्या वेळेला त्यांनी वा म्हणजे गाणं आमचं रेकॉर्ड झालं त्यावेळेला त्यांनी वा राणे तुम्ही छान कंपोज केलं आहे असं एक पहिल्या गाण्याच्या वेळेला. त्याच्यानंतर सेकंड सॉन्ग होतं त्यावेळेला अरे वा अभिजित छान केलं आहे तुम्ही कंपोज. आणि शेवटचं चौथं गाणं जे होतं त्यांनी ते चौथ्या गाण्याच्या वेळेला पाठीवर मला त्यांनी थोपटलं आणि ते म्हणले की क्या बात आहे, तुम्ही म्हणजे तू फारच सुंदर कंपोजर आहेस, म्हणजे तुझ्या चाली गोड असतात. आणि म्हणजे हा त्यांचा मोठेपणा आहे, मनाचा मोठेपणा आहे की मी तर अगदीच नवोदित संगीतकार म्हणता येईल, पण एवढ्या मोठ्या दिग्गज कलाकाराने असं नवीन छोट्या कलाकाराला म्हणजे त्यांच्या मानाने मी अगदीच लहान आहे, पण एवढा त्यांचा मनाचा मोठेपणा आहे की त्यांनी असा नवोदित कलाकारालाही त्यांनी त्यांच्याजवळ ठेवलं, म्हणजे की हा मनाचा मोठेपणा आहे. म्हणजे हा मी कधीच असा म्हणजे मला त्यांच्याकडनं शिकायला मिळालं की हे असं आपण दुसऱ्या कलाकाराबाबतीत पण असं ठेवलं पाहिजे की असं नाही होता का मग की अरे मी या लोकांची गाणी कंपोज केली आहेत, आता मी नवोदित माझ्या जे नंतरची जी पिढी आहे त्या कलाकारांना मी असं करता कामा नये, हे मला नक्कीच त्यांच्याकडनं शिकायला मिळालं असं. आणि सगळेच कलाकार आहेत, मोठेच कलाकार आहेत. म्हणजे देवकीताईंनी पण मला जेव्हा मला मला थोडंसं दडपण होतं की त्या जसं आपण त्यांना सारेगमच्या जज पॅनलवरती त्यांना बघितलं आहे, त्या बारकाईने सगळं ते ऐकत असत की काय कुठे कायचं कमी जास्त वाटतंय का. पण जेव्हा त्यांनी माझी गाणी गायली स्वतः त्या अल्बमसाठी आणि जेव्हा त्यांनी पूर्ण अल्बम ऐकल्यानंतर त्यांनी म्हणाले ना की क्या बात आहे, सुंदर कंपोजर आहेस तू आणि छान कंपोज केलं आहेस, मला आवडेल तुझ्याकडे पुन्हा पुन्हा गायला, असे त्यांचे शब्द होते त्यावेळेला. जी.
सर, आता latest मध्ये तुम्ही कोणतं गाणं कंपोज केले, त्या गाण्याबद्दल काय सांगाल?
आता सध्या मी एक श्रीदेव रामेश्वर kandalgaon मधला त्या देवळासाठी म्हणजे त्या देवस्थानासाठी म्हणजे मेन रामेश्वरासाठी मी ती गाणी कंपोज करतोय. आणि मी मूळचा मालवण kandalgaon मधलाच. तर माझी इच्छा अशी होती की म्हणजे 2021 साली पण आम्ही करोनाच्या नंतर आम्ही पहिला भाग त्याचा केलेला होता. पण माझी अशी मनातली इच्छा होती की आपण जेव्हा देवस्थानासाठी जेव्हा गाणी करतो की ती त्या म्हणजे समोरचं जे मंदिरातली जी मूर्ती स्थापित झालेली असते ती तर ती असतेच म्हणजे, पण जेव्हा आपण त्या मंदिराच्या बाहेर जेव्हा असं कधी गाणी ऐकतो, भक्ती स्वरूप गाणी, ते भक्तिभाव म्हणून ते लोक आता ऐकत राहिलेत, म्हणजे ऐकत आलेले आहेत लोकांना. पण त्या जर देवाचं नाव असेल त्या गाण्यामध्ये तर ते जास्त लोकांपर्यंत पोचू शकतं, म्हणजे तो भक्तिभाव जास्त त्या देवापर्यंत पोचू शकतो असं माझं मत आहे. तर असं म्हणून मग मी तो विचार केला की आपण आपल्या रामेश्वराचं आणि आमच्या गावाला म्हणजे kandalgaon ला इतिहास आहे शिवाजी महाराजांचा. म्हणजे शिवाजी महाराज जेव्हा सिंधुदुर्ग किल्ला बांधण्यासाठी आलेले म्हणजे इथे मालवण साईडला, तर त्या वेळेला त्यांच्या त्या किल्ल्याच्या तटबंदी त्या उभ्या राहत नव्हत्या, सतत पाण्याच्या माऱ्याने ते पडत असत, ढासळत असत. तर शिवाजी महाराजांना भवानी मातेने दृष्टांत दिला आणि तिने सांगितलं की सिंधुदुर्ग किल्ल्यापासून दक्षिण दिशेला kandalgaon नावाचं गाव आहे, तर तिथे जाऊन तिथे स्वयंभू पिंडी आहे, तिला ती उघड्यावरती आहे, तर तिला देवळाचं स्थान दे की तू त्याच्यावरती घुमटी स्वरूप असं त्याला बांध की जेणेकरून येणारे भक्त तिकडे त्याला पूजेल आणि ते केल्याने तुझं काम होणारच आहे. म्हणजे तुझं जे आहे की सिंधुदुर्ग किल्ला तू उभारतोयस तर ते व्यवस्थित तयार होणार आहे तो. आणि तसं त्यांनी शिवाजी महाराजांनी आज्ञा देवीची पाळली आणि ते तडक आमच्या गावाला आले, कांदळ गावाला. आणि त्या कांदळ गावाला येऊन त्यांनी ती स्वयंभू पिंडी शोधली म्हणजे, आणि ते त्यांनी देऊळ बांधलं आणि स्वतः ते आल्याची त्यांनी खूण म्हणून स्वतःच्या हाताने त्यांनी त्या देवळाच्या समोर वडाचं झाड लावलेलं आहे त्यांनी. ते अजूनही अजून आहे, म्हणजे आमची पिढी, आमच्या पुढची पिढी ही अजून बघते ते. इतकं विशाल वडाचं झाड आहे आमच्या गावाला, विशाल वडाचं झाड आमच्या गावाला आहे. तर म्हणजे हे असं विचार करायला गेलो तर असं वाटतं की हे आमच्याच नशिबात का यावं, कारण एवढं मोठं शिवाजी महाराजांचं कार्य आणि शिवाजी महाराज स्वतः आणि त्याचा ते येणं आमच्या गावाला आणि त्याचा रामेश्वराने त्यांना आमच्या गावाला का पाठवावं, हा इतका असा वेगळा विषय आहे. म्हणजे विचार केला तर असं वाटतं की किती मोठी गोष्ट आहे की आम्ही अभिमानाने ते सांगू शकतो लोकांना. आणि ते मी असा विचार केला आणि मग मला असं वाटायला लागलं की ते आपण गाण्यातनं लोकांपर्यंत पोचवलं ना, आमचा गावचा इतिहास, kandalgaon चं नाव, रामेश्वर तर जगप्रसिद्ध आहेच, तर हे असं सगळं आपण गाण्यातनं मांडलं तर ते लोकांपर्यंत जास्त चांगलं पोचू शकतं. असं त्यातनं मग मी ठरवलं की ह्या आपण kandalgaon च्या रामेश्वराची गाण्यांचा अल्बम करावा.
सर, जे आता रामेश्वर देवाचं गाणं आहे त्या गाण्यातील बोल गुणगुणा.
या अल्बममध्ये मी 10 गाणी घेतलेली आहेत, वेगवेगळे कवी आहेत, त्यातलं मी एक सादर करतो. त्याचे शब्द असे आहेत: हर हर गंगे हर हर गंगे, शिव भोळा शिव नाम जपूया, मंगल घटिके समयी स्मरूया, चरणामृत तव प्राशन करुनी, हर हर गंगे मंत्र जपूया मंत्र जपूया. शिव भोळा शिव नाम जपूया, शिव भोळा शिव नाम जपूया, मंगल घटिके समयी स्मरूया, चरणामृत तव प्राशन करुनी, चरणामृत तव प्राशन करुनी, हर हर गंगे मंत्र जपूया, मंत्र जपूया. शिव भोळा शिव नाम जपूया, हर हर गंगे हर हर गंगे हर हर गंगे हर हर गंगे, असा मुखडा आहे.
सर, तुमचा आवाज तर मधुर आहेचच आणि तुम्हाला भेटून खरंच खूप छान वाटलं सर.
धन्यवाद. मी ABnine TVचा चॅनलचा मी मनापासून आभारी आहे. धन्यवाद.
कॅमेरामॅन राजूसह स्नेहा जाधव, ABnine TV Marathi, Mumbai.